Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शाळा भरलेली आहे. आपण पाहतात माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने अ, जिल्हा परिषदचे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहे. जिल्हा परिषदचं अ, प्रांगण आहे, या ठिकाणी कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये हे विद्यार्थी बसलेले आहे. हे पहिली ते सातवी पर्यंतचे विद्यार्थी आहे. अ, हे सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी या गावातील विद्यार्थी असून या विद्यार्थ्यांची जी शाळा आहे ती मोडकळीस आलेली आहे आणि यामुळे हे विद्यार्थी या ठिकाणी जे आहे तर अ, जिल्हा परिषद जे कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहे की कुठेतरी आम्हाला शाळा द्यावं, आम्हाला शिक्षण घ्यायचं आहे, आम्हाला त्या शाळेमध्ये बसायचं आहे. कुठेतरी त्या शाळेपासून आमच्या जीवाला सुद्धा धोका आहे. आज त्या शाळेला कमीत कमी अ, पन्नास ते साठ वर्ष झाल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. अशा पद्धतीने मुलं त्या ठिकाणी कुठेतरी अ, भिंतीला तडे गेलेले आहे. त्या ठिकाणी अ, त्या ठिकाणी विंचू, काटे किंवा साप सुद्धा येतात. अ, शाळे शाळेचं जे शेत आहे ते सुद्धा पावसामुळे गळतंय आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेणं फार विद्यार्थ्यांना अवघड झालेलं आहे आणि आम्हाला शिक्षण घ्यायचं आहे असं म्हणत हे विद्यार्थी सरळ शंभर किलोमीटर पासून जिल्हा परिषद या ठिकाणी आलेले आहे की कुठेतरी प्रशासनानं यांना अ, इमारत द्यावं आणि त्या इमारतीमध्ये त्यांना शिक्षण घेता यावं, चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता यावं. कुठेतरी आजचे हे तरुण जे उद्याचे भविष्य आहे त्यासाठी कुठेतरी चांगलं शिक्षण मिळावं अशी यांची मागणी आहे. तर आपल्यासोबत काही तरुण आहे, विद्यार्थी आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. काय सांगशील दीदी, काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही आता इथं आल्यात, काय मागणी आहे तुमची?
माझं नाव पायल कात्रे, मी वर्ग पाचवा. आमच्या शाळेत खूप पावसाळ्यात खूप पाऊस पडते. आमच्या वर्गात बसायला जागा नसते, बेंच खूप ओल्या होतात आणि आमची एवढीच मागणी आहे सीओ साहेबाला, आम्हाला बिल्डिंग पाहिजे.
तर आपण बघितलं की यांची एवढीच मागणी आहे की कुठेतरी आम्हाला अ, बसण्यासाठी किंवा शिक्षण घेण्यासाठी वर्ग खोल्या तयार करून द्याव्या, शाळा तयार करून द्यावी अशी यांची मागणी आहे. आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी, आपण त्यांची सुद्धा करणार. काय सांगशील दीदी, तुम्ही आज अ, इथे जिल्हा परिषदला आलेला आहे, इतके लांबून आलेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं, काय तुमचं काय हे प्रश्न आहे?
मी प्राची शिवाजी काळात्रे, वर्ग सातवा. आमचे आमची एकच मागणी आहे की आम्हाला शाळा पाहिजे, आम्हाला बिल्डिंग पाहिजे.
का पाहिजे?
आम्हाला मग बसायला जागा नसते ना.
काय विषय आहे?
आमच्या शाळेत खूप दडा पडलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला बसायला जागा नसते. पाऊस आला की वर्गात खूप पाणी वर्गात खूप पाणी साचते आणि आम्हाला बसायला जागा नसते, म्हणून आम्हाला बिल्डिंग पाहिजे.
तर आपण बघितलं तर हे शाळेचे विद्यार्थी होते, यांनी सांगितले की बाबा भरपूर पाऊस जर झाला तर त्या ठिकाणी बसण्याला सुद्धा जागा नसते आणि विशेषतः त्या ठिकाणी जे आहे ते इमारती, त्या इमारतींना तडा सुद्धा गेलेला आहे, त्यामध्ये विंचू काटा सुद्धा असू शकतो, जीवाला सुद्धा धोका असू शकतो. आपल्यासोबत ग्रामस्थ आहे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. अं, काय सांगाल आपण, अं, काय सांगाल आपण, काय नेमकी समस्या आहे आपली?
आमची समस्या हे असं की बा गावाचा लिहाखेडी, सिल्लोड तालुका, आणि आमचं असं म्हणणं आहे की बा आम्हाला जे तर शाळा पडली प- म्हणजे पडायला चाललेली आहे ती आणि पडली पण आहे काही, त्याच्यामध्ये नळे पडले, ते तडा गेला भीतीला. जसे आम्ही आज इथं वरांड्यावर बसलेलो आहे तसेच हे मुलं आमचे वरांड्यावर बसताय बाहेर. आणि जेव्हा समजा पाऊस नसला आणि तेव्हा आमची मुलं घरी येतात पाऊस नसल्यानं नसल्या नसल्याने. आणि जेव्हा पाऊस पाऊस असला समजा तेव्हा घरी घरी चालल्या जातात, वरांड्यावरच बसतायत. फक्त आम्हाला फक्त बिल्डिंग पाहिजे.
आणि नेमकी आणखी काय समस्या आहे आपल्या? आपण याच्याबाबत काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
हो, अगो- अगोदर निवेदन दिलेलं आहे आम्ही ना, सतरा निवेदन स- सतरा निवेदन दिलेले आहे अगोदर सगळ्यांनी, त्यांना कोणतीही दखल न घेतल्यास म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे.
शाळेचं बांधकाम कधीच आहे आणि काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
एकोणावीसशे छप्पन ला बांधकाम झालेलं आहे आणि त्याला जवळपास सा- पन्नास साठ वर्षाच्या कालावधी झालेला आहे त्याला बांधकाम करून, ते पडायला आलेले आहे म्हणून त्याच्यामुळे आम्ही ती दखल घेऊन आलेलो आहे तुमच्याकडे.
अं, काय वाटतं आपल्याला? कशासाठी आपण इथं आलात?
आम्ही बिल्डिंग मागा करते आलो.
बर.
हो, आणि बिल्डिंग आमची खसाला आलेली आहे, त्यामुळे आम्ही बिल्डिंग मागा करते आलेलो आहोत. शिवसाहेबाला आम्ही तशी लेटर आम्ही देऊन टाकलो अगोदर बी, पण त्यांनी काही आमची मागणी घेतली नाही अगोदर. आता त्यांचं म्हणणं झालं आम्ही तुमची ती मागणी पुरे करतो बा.
तर हे होते सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडे येथील ग्रामस्थ. यांची जी शाळा आहे, गावातील जिल्हा परिषद शाळा आहे, ती मोडकळीस आलेली आहे आणि ती कुठेतरी पन्नास ते साठ वर्षापासून पूर्वीची बांधलेली आहे. गावकऱ्यांनी सतरा ते अठरा समजा पेक्षा जास्त सुद्धा निवेदन अं, जिल्हा परिषदला दिलेले आहे, शिक्षण विभागाला दिले आहे, परंतु अद्यापही त्यांच्या अं, जे पदरी आहे ते निराशाच पडत आहे. बघूया आजच्या या आंदोलनानं जिल्हा परिषद प्रशासनाला काही फरक पडतो का. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.